नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू आहे आणि आज श्रावणी सोमवार आहे. या श्रावणी सोमवारी शंकराचे, महादेवाचे अतिशय महत्त्व आहे. या महादेवाला बेलाचे पान खूप आवडते, हो की नाही? तुम्हाला माहीत आहे. तर असेच एक सुंदर भजन मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान. ऐकूया. हर हर महादेव. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, पायात खडावा छान छान, पायात खडावा छान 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 छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. जटेतून वाहे झुळझुळ गंगा, जटेतून वाहे झुळझुळ गंगा, डोईवर चांदोबा छान, डोईवर चांदोबा छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. महादेवाच्या हातात डमरू, महादेवाच्या हातात त्रिशूल, महादेवाच्या हातात डमरू, महादेवाच्या हातात त्रिशूल, कपाळाला भस्म शोभे छान, कपाळाला भस्म शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, शोभून दिसतोय छान, शोभून दिसतोय छान छान छान. आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. जगाच्या कल्याणा हलाहल प्राशन, जगाच्या कल्याणा हलाहल प्राशन, निळकंठ शोभतो छान, निळकंठ शोभतो छान छान छान. आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा, हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा, हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा, हर हर महादेव. मैत्रिणींनो, <coughs> शंकराला बेलाचं पान खूप आवडतं, हो की नाही? तर हे अतिशय सुंदर भजन आहे बरं का, आणि ठेकाही खूप छान आहे आणि 3 वेळेस म्हटलं तर त्याची चाल आपल्याला पकडता येते बरं का. तर हे भजन मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या, तुमच्या मैत्रिणी शेअर करा, तुम्हीही म्हणून बघा. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.